गेल्या 2 दिवसांपूर्वी Reelstar Abhishek Sathe याने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. इंस्टाग्रामवरती मोठ्या प्रमाणात फेमस असलेला आणि लाखोंमध्ये फॉलोअर्स असलेल्या अभिषेक साठे याने आपले जीवन का संपवले याबद्दल जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. Reelstar Abhishek Sathe याने गळफास घेऊन आत्महत्या केली. आपल्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा असलेला अभिषेक साठे याने प्रेम प्रकरणातून आत्महत्या केली असं सांगितलं जात आहे. या संबंधातील अनेक कॉल रेकॉर्डिंग्स देखील आता सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहेत. त्यामध्ये अभिषेक साठे आणि त्याची प्रेयसी भाग्यश्री यांच्यामध्ये झालेले वादग्रस्त संभाषण देखील आता हळूहळू पुढे येत आहेत. अभिषेक साठे आणि भाग्यश्री यांचे लग्न झालेले होते. त्यामुळे ते एकत्र राहत असताना त्यांच्यामध्ये काही वाद झाला आणि ते एकमेकांपासून दूर राहायला लागले. त्यामुळे त्यांच्यामध्ये वारंवार भांडण होत होते आणि या वादाच्या टेन्शनमुळे अभिषेकने गळफास घेऊन आत्महत्या केली असं सांगितलं जात आहे. एकीकडे अभिषेकच्या मृत्यूनंतर त्याची प्रेयसी भाग्यश्री हिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक रील शेअर केली. त्यामध्ये ती रडताना दिसत आहे. अभिषेक आणि माझं कसल्याही प्रकारचं टोकाचं भांडण झालेलं नाही. थोड्या किरकोळ कारणावरून आम्ही लांब झालो. तो माझ्यावर खूप प्रेम करत होता. अभिषेकने माझ्यामुळे आत्महत्या केली नाही. त्याच्या आत्महत्येमागे दुसरं काही प्रकरण असावे असे भाग्यश्रीने सांगितले. त्यामुळे आईवडिलांना एकुलता एक असलेला अभिषेक साठे प्रेम प्रकरणातून संपला की त्याच्या आत्महत्येमागे दुसरं काही प्रकरण आहे याचं अजून देखील स्पष्ट उत्तर मिळालं नाही. अभिषेकने प्रेम प्रकरणातून आपलं जीवन गमावलं असं सांगितलं जात आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.